महायुतीच्या महानिर्णयाद्वारा कार्ले एकविरा मंदिराचा लवकरच कायापालट होणार आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा देवीच्या मंदिराचं काम रखडलं होतं, परंतु अनेक वर्षांपासून भक्तांकडून होत असलेल्या मागणीची दखल घेत महायुती सरकारने यातून मार्ग काढला आहे. यात मंदिराच्या भिंतींवरील सिमेंट व मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल. तसेच नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. यासोबतच दगडी पायऱ्या आणि संरक्षण भिंतींची दुरुस्ती करण्यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीने सुरू केली असून भक्तांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा आणि परिसर सुशोभीकरण करण्यात येऊन लवकरच मंदिराचा कायापालट भक्तांना पाहायला मिळणार आहे.
कार्ले येथील एकविरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.